नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की प्रहार जनशक्ती या पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माजी मंत्री बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि इतर अनेक मागण्यांसाठी बच्चू कडू यांनी अन्नत्याग आंदोलन केलं होतं, परंतु सरकारतर्फे त्याची दखल न घेण्यात आल्यामुळं बच्चू कडू यांनी प्रहार जनशक्ती पक्षातर्फे कर्जमाफी मिळावी, शेतीमालाला हमीभाव मिळावा, पेरणी ते कापणीपर्यंत सर्व कामं एम आर ई जी एसमधून व्हावे, तसेच दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन मिळावे, या अशा अनेक मागण्यांसाठी आज चक्काजाम आंदोलन केलं. नाशिकमध्ये सुद्धा शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि इतर मागण्यांसाठी आडगाव नाका पंचवटी येथे राष्ट्रीय महामार्ग अडवत प्रहार जनशक्ती पक्षाने चक्काजाम आंदोलन केलं आणि या आंदोलनामध्ये अनेक शेतकरी संघटनांनी सुद्धा सहभाग घेतला. बच्चू कडू यांच्या नेतृत्वात झालेल्या आंदोलनाला अनेक ठिकाणी चांगला प्रतिसाद मिळाला. नाशिक शहरातील मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर आडगाव नाका पंचवटी येथे प्रहार जनशक्ती पक्षाचे नाशिक शहर प्रमुख श्याम गोसावी, निवृत्ती धात्रक यांच्या नेतृत्वाखाली आणि सर्व पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व शेतकरी संघटनेचे पदाधिकारी तसेच शेतकरी बांधवांना सोबत घेऊन महामार्ग अडवून चक्काजाम आंदोलन केलं. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी आणि इतर मागण्यांसाठी बच्चू कडू यांनी जे आंदोलन केलं होतं त्याची शासनाला आठवण करून देण्यासाठी आज प्रहार जनशक्ती पक्षातर्फे आंदोलने करण्यात आली. आजच्या या आंदोलनातून सरकारने जागे होऊन त्वरित शेतकरी कर्जमाफी आणि सर्व मागण्या मंजूर कराव्यात, अन्यथा यापेक्षा जास्त मोठं आंदोलन करण्यात येईल असा इशाराही यावेळी कार्यकर्त्यांनी दिला. प्रहार जनशक्ती पक्षाचे कृष्णा जाधव यांनी बागलाणमध्ये शेतकरी संघटना तसेच प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांना एकत्र घेऊन चक्काजाम आंदोलन केले. नाशिकमध्ये झालेल्या आंदोलनामध्ये दत्तू बोडके, राजू देसले, नाना बच्छाव, शरद शिंदे, संध्याताई जाधव तसेच उमेश शिंदे, शोभाताई काळे, रेखाताई जाधव, निवृत्ती धात्रक, श्याम गोसावी, वैशालीताई अनवट, मुकेश गांगुर्डे, अमजद पठाण, जगन काकडे, करण गायकर, मुकेश गोसावी, सुशील शिंदे, संदीप आवारे, विकास रसाळ, कमलाकर शेलार, मदन बोदले आणि प्रहार जनशक्ती पक्ष सर्व पदाधिकारी कार्यकर्ते तसेच शेतकरी संघटनांचे पदाधिकारी कार्यकर्ते आणि शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेती संबंधितील माहिती, विविध योजना याबद्दलची माहिती मिळवण्यासाठी तुम्ही जर नवीन असाल तर आमची माती आमची माणसं हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.